दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात योगेश वडापाव सेंटरचे मालक सोपान येडे यांनी वर्तमानपत्र वाचण्याच्या दृष्टीने लोकांना वृत्तपत्र वाचण्यासाठी मोफत उपक्रम सुरू केला आहे. अशा मृत अवस्थेत जाणाऱ्या वाचन संस्कृतीला जिवंत ठेवण्याचे काम सोपान वेडे यांनी केले आहे, असे रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा माध्यमाशी बोलताना म्हणाले. यावेळी माजी नगर उपाध्यक्ष तथा गटनेते उत्तमभैया खंदारे, हाजीभाई कुरेशी, विजय बगाटे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, एमआयएम पक्षाचे तालुकाध्यक्ष मोहम्मद शफीक, अमृत कराळे, प्रवीण कनकुटेसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
आज डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर चौक में जो पेपर का पेपर पढ़ने के लिए जो समस्या चल रही थी, आज हमारे वेड़े ने वो समस्या दूर करते हुए निःशुल्क पेपर पढ़ने के लिए एक पेपर कट्टा आयोजित आयोजित किया गया। तो ये हर हमेशा ये पेपर यहाँ पर पढ़ने के लिए रहेंगे और इसीलिए मैं मेरे परिवार की तरफ से, मैं एम पार्टी की तरफ से और मैं मेरे पूरे समाज की तरफ से मैं वेड़े को हार्दिक शुभेच्छा देता हूँ कि ये एक अच्छा कार्यक्रम आ, किया उसने।
आज सोपान वेडे यांनी आंबेडकर चौकामध्ये पेपर वाचन कट्टा त्यांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, कारण व्यवसाय कुठलाही असो, छोटा मोठा का असेना, पण त्यांचं एक समाजाप्रती काहीतरी आपण देणं लागतो ह्या हेतून ते आपल्या त्यांच्या ह्या कामातून थोडं थोडं का होईना समाजाला काही देण्याचा उपक्रम ते राबवत असतात. सहा डिसेंबर असो, चौदा ऑक्टोबर असो, या ठिकाणी जे भाविक बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी जातात त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था ते दरवर्षी करत असतात. आणि स्तुत्य उपक्रम आज कोणाच्याही लक्षात नाही असा उपक्रम त्यांनी पूर्णा शहरामध्ये वाचकांसाठी या आंबेडकर चौकामध्ये मोफत असा सुरू केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. असेच समाज हिताचे कामं आपल्या हातून घडो हीच या ठिकाणी तथागताच्या प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सानिध्य याच्यामध्ये परिसरामध्ये योगेश वडापाव सेंटरचे संचालक सोपान वेडे यांनी या ठिकाणी आज वर्तमानपत्र वाचनाच्या दृष्टीने लोकांना वाचन कट्टा अशा प्रकारचा एक उपक्रम पूर्णा शहरामध्ये मोफत सुरू केलेला आहे. त्या प्रित्यर्थ त्यांचं या ठिकाणी आपला आपल्या सर्व बांधवांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. आणि मी या अगोदरच थोड्या वेळापूर्वीच बोललेलो आहे की काहीही करण्या अगोदर शहाणे विचार करत असतात आणि वेडे ते विचार न करता सुरू करून टाकतात. तर मला असं वाटतं की वेड्यांनी हे माणसं शहाणं होण्याच्या दृष्टीनं हे वाचन संस्कृती सुरू करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे. नाहीतरी आज पेपर वाचन संस्कृती ही लयास जाण्याच्या दृष्टीनेच आहे. आज वर्तमानपत्र हे सर्व मोबाईलवर वाचायला मिळतात आणि बाकीच्या सगळ्या बातम्या ह्या टी व्हीवर आपण पाहत असतो. त्यामुळं अग्रलेख असतील किंवा विशेष असं काही असेल तेच वर्तमानपत्रामध्ये वाचायला आपल्याला मिळतं, अन्यथा वाचन संस्कृती आता राहिलेलीच नाही. अशा मृत अवस्थेत जाणाऱ्या वाचन संस्कृतीला संजीवनी देण्याचं काम सोपान वेडे यांनी केलेलं आहे. त्यांनी ते काम अत्यंत चांगल्या प्रकारे करावं आणि ही वासन वाचन संस्कृती जिवंत ठेवण्याच्या दृष्टीनं दररोज या ठिकाणी वाचन कट्ट्यावर त्यांनी लक्ष द्यावं. येणारे जाणारे जे लोक आहेत ते वर्तमानपत्र वाचतील आणि त्याचा उपयोग करून घेतील अशा प्रकारची त्यांना मी या ठिकाणी सूचना आणि विनंती करतो. वाचन कट्टा सुरू केल्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करून थांबतो. जय भीम.